S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. S P N news Nashik प्रस्तुत लोककल्याण गुणगौरव पुरस्कार सोहळ्याचे आयोजन. यावर्षीही दिला जाणार लोककल्याण गुणगौरव पुरस्कार. सविस्तर वृत्त असे. S P N news Nashik, आवाज नाशिकचा आणि साप्ताहिक मी नाशिककर यांच्या संयुक्त विद्यमाने S P N news Nashik आपल्या पाचव्या वर्षात दिमाखात पदार्पण करीत आहे. त्याच अनुषंगाने दिनांक आठ ऑगस्ट रोजी लोककल्याण गुणगौरव पुरस्कार सोहळ्याचे आयोजन मानवसेवा वृद्धाश्रम व केअर सेंटर पाथर्डी या ठिकाणी या पुरस्काराचे वितरण होणार असून या पुरस्कारासाठी एकूण दहा पुरस्कारार्थींना हा पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. त्यापैकी आपण आत्तापर्यंत बघितलेत सात पुरस्कारार्थी, उरलेले तीन पुरस्कारार्थी आपण आज बघूयात. पहिले पुरस्कारार्थी आहेत एनोद्दीन कालू पिंजारी. एनोद्दीन पिंजारी हे नाशिकमधील मनसुरी पिंजारी समाजाचे जिल्हाध्यक्ष असून त्यांच्यामार्फत वारंवार गेल्या पाच वर्षांपासून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असो, रक्तदान शिबिर असो, अल्पसंख्याकांसाठी कार्यक्रम असो, असे विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम एनोद्दीन पिंजारी यांच्यामार्फत राबविले जातात. त्याच अनुषंगाने या वर्षीचा लोककल्याण गुणगौरव पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येत आहे. दुसरे पुरस्कारार्थी आहेत युवराज सैंदाने. युवराज सैंदाने हे आदिवासी कोळी महासंघाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष म्हणून सेवा ग्रुपच्या माध्यमातून समाजसेवा करण्याचा जणू त्यांनी वसाच घेतला आहे. सेवा ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, फूड प्रॉडक्ट अशा विविध सुविधा ते पुरवत असतात. तसेच वृद्धाश्रम व अनाथ आश्रमात सहायता देखील करण्यात त्यांचा पुढाकार नेहमी असतो. याच अनुषंगाने त्यांना यावर्षीचा लोककल्याण गुणगौरव पुरस्कार देण्यात येत आहे. तिसरे पुरस्कारार्थी आहेत विश्वनाथन उर्फ गोपालकृष्णन पिल्ले. विश्वनाथन उर्फ गोपालकृष्णन पिल्ले हे मल्याळम कल्चरल अंतर्गत विविध सामाजिक उपक्रम राबवित असतात. गरिबांना अन्नधान्य, वस्त्र अशा विविध प्रकारचे साहित्य ते पुरवीत असतातच, परंतु रक्तदान श्रेष्ठदान मानून नेहमी रक्तदान शिबिर आयोजित करून रक्तदानास हातभार लावता. याच अनुषंगाने या वर्षीचा लोककल्याण गुणगौरव पुरस्कार पिल्ले यांना प्रदान करण्यात येत आहे. आजच्या भागात आपण हे पुरस्कारार्थी बघितल्यानंतर संपूर्ण पुरस्कारार्थी हे जाहीर झाले आहेत. येत्या आठ ऑगस्ट रोजी सायंकाळी चार वाजता या सर्वांना लोककल्याण गुणगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात येत आहे. तरी आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती. धन्यवाद. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.